फ्रेंड्स, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत. जर आपल्याला रॉयल शेफ सुजाता हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा. वाव, ही बघा आपली ही वालाची आमटी आपण कोकणी पद्धतीने बनवलेली आहे. इतकी सुंदर टेस्टी झालेली आहे आणि गरम गरम भाताबरोबर किंवा भाकरीबरोबर ही अगदी खूप छान लागते. चला तर मग बघूया आपण ही आमटी कशी बनवायची आहे ते. आज आपण गोडे वालाची आमटी बनवणार आहोत. खूप छान टेस्टी लागते अगदी. ही आपण कोकणी पद्धतीने बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी एक कप हे गोडेवाले बारा तास भिजत घातले होते. त्याच्यानंतर पाणी काढून घेतलेले आणि त्याला अगदी छान मोड आलेले आहेत, आपण बघू शकता. आता ह्याची आपण सालं सगळी काढून घ्यायची आहे. हे गोडे वाल आता आपण सोलून घेतलेले आहेत. आता हे थोडे आपण शिजवून घेऊया. खूप शिजवायचे नाही आहेत, अर्धवट असे शिजवायचे आहेत. आपले वाल शिजतात आहेत तोपर्यंत आपण मसाला बनवून घेऊया. पॅन गरम करायला ठेवला आहे. एक चमचा आपण तेल घालूया. तेल चांगलं गरम झालेलं आहे. थोडासा आपण कांदा घेऊया चिरून. कांदा आपण थोडा परतून घ्यायचा आहे. ह्याच्यामध्ये आपण सात आठ लसूण पाकळ्या घालूया. ते पण कांद्याबरोबर थोड्या परतून घेऊया. थोडंसं आलं घातलेलं आहे. कांदा परतून झाला आहे. ओला नारळ घेतला आहे एक वाटी. ओला नारळ सुद्धा आपण थोडा परतून घेऊया. दोन टेबलस्पून मी सुका नारळ पण घेतलेला आहे, तो किसून घेतलेला आहे, तो पण ह्याच्याबरोबर परतून घेऊया. आता ह्याच्यामध्ये आपण लाल मिरची पावडर घालूया. मी दीड टीस्पून घातलेली आहे. मिक्स करूया. आणि लाल मिरची पावडर पण थोडीशी आपण गरम करून घ्यायची आहे. खूप गरम करायची नाही आहे, नाहीतर त्याचा करपट असा वास येईल मग. आता आपण विस्तव बंद करूया आणि हे मिश्रण जे आहे हे थोडं थंड होऊ दे, त्याच्यानंतर आपण वाटून घ्यायचं आहे. मसाला वाटून घेतला आहे. एक छोटा बटाटा आपण सोलून असा हा चिरून घेतलेला आहे. थोडे काजू घेतलेले आहेत आणि पाण्यात भिजत घातलेत. आता हे पाणी काढूया. पॅनमध्ये तेल आणि थोडं साजूक तूप घातलेलं आहे, ते आता गरम झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण थोडं हिंग घालूया. एक टेबलस्पून कांदा मी अगदी बारीक चिरून घेतलेला आहे फोडणीसाठी, तो थोडा आपण परतून घेऊया. थोडासा ह्याचा गुलाबी रंग आला की आपण ह्याच्यामध्ये बटाटे घालायचे आहेत. आता ह्याच्यामध्ये आपण काजू आणि बटाटे पण घातलेले आहेत, ते पण एक मिनिट जरा परतून घेऊया. वन फोर टीस्पून हळद आणि मीठ घालायचं आहे. मिक्स करूया. थोडंसं पाणी घातलेलं आहे, बटाटे शिजवून घेऊया. बटाटे शिजल्यानंतर आपण हे जे अर्धवट वाफवून घेतलेले होते वाल ते घालायचे आहेत. आता ह्याच्यामध्ये आपण वाटलेला मसाला घालूया. वाटलेला मसाला घातला आहे, थोडंसं आपण पाणी पण घातलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण गरम मसाला घालूया. एक टीस्पून घालते मी गरम मसाला आणि एक टीस्पून आपण धने जिरे पावडर घालूया आणि मिक्स करूया. एक टीस्पून आपण काश्मीरी माव पावडर पण घालूया, काश्मीरी लाल मिरची पावडर, त्याच्याने अगदी रंग छान येईल. अगदी मिक्स करूया. मी अजून थोडं पाणी घातलेलं आहे, अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे. जसं आपल्याला ग्रेव्हीचा थिकनेस पाहिजे त्यानुसार आपण पाणी घालायचं आहे. झाकण ठेवूया आणि पाच मिनटं मंद विस्तवावरती शिजवून घेऊया. आमटी आपली झालेली आहे. थोडा आपण आमसुलाचा कोळ घालायचा आहे किंवा आमसूल घालायचा आहे आणि थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. मिक्स करायचं आहे. फक्त अजून एक मिनटं फक्त आपण हे गरम करून घेऊया आणि मग विस्तव बंद करूया. आपली वालाची आमटी आता सर्व करण्यासाठी रेडी आहे. गरम गरम भाताबरोबर किंवा भाकरीबरोबर ही खूप छान लागते, करून बघा. फ्रेंड्स, जर आपल्याला रॉयल शेफ सुजाता हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.